रंगपंचमी साजरी करत असताना तुमच्या नखांना काही डॅमेज होणार नाही यासाठी काय खबरदारी घ्यायला हवी ते आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. या आधीच्या व्हिडिओजमध्ये आपण बघितलं की रंगपंचमी साजरी करण्याला जाण्याआधी आणि खेळून आल्यानंतर त्वचेची आणि केसांची कशा प्रकारे काळजी घ्यायची. त्यानंतर आपण दुसरा व्हिडिओ देखील बघितला की जर चुकून डोळ्यात रंग गेला तर त्यासाठी काय उपाययोजना करायला हवी. तुम्ही जर हे व्हिडिओ बघितले नसतील तर ते आवर्जून बघा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये रंगपंचमी साजरी करत असताना नखांचा डॅमेज कशा प्रकारे प्रिव्हेंट केला जाईल याबद्दल चर्चा करणार आहोत. तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. रंगपंचमी साजरी करायला जाण्याआधी तुम्हाला नेल पॉलिश लावायची. तुम्ही तुमचा आवडता रंग नेल पॉलिशचा निवडू शकता. नेल पॉलिश लावल्याने नखांवर एक प्रकारचं protective barrier तयार होतं, जेणेकरून रंग मध्ये एंट्री करत नाही आणि पुढचा डॅमेज प्रिव्हेंट केला जातो. दुसरा मुद्दा, Trim your nails. तुम्हाला रंगपंचमी साजरी करायला जाण्याआधी नख कट करायचे आहेत, जेणेकरून नखाच्या खाली रंग अडकणार नाहीत. तिसरा मुद्दा, यूज moisturizer. Moisturizer लावल्याने रंग घट्ट चिकटून बसत नाही आणि ते काढायला सोपं जातं, त्यामुळे मॉइश्चरायझर लावूनच तुम्हाला बाहेर पडायचे. रंगपंचमी साजरी करून आल्यानंतर तुम्हाला तुमचे हात स्वच्छ धुवायचे. त्यासाठी तुम्हाला माइल्ड क्लिन्झर वापरायचे आणि कोमट पाणी वापरायचे. या व्यतिरिक्त दुसरे कशाची गरज पडत नाही. त्यानंतर तुम्ही 10 ते 15 मिनटं व्हिनेगर घेऊन आणि गरम पाणी मिक्स करून त्यामध्ये तुमचे हात बुडवून ठेवायचे आहेत, जेणेकरून रंग इझिली निघायला मदत होईल. आणि Gentle Scrub, उगाचच हार्श केमिकल वापरू नका आणि जबरदस्ती घासून घासून काढण्याचा प्रयत्न करू नका. याने तुमच्या त्वचेवर इरिटेशन होईल, तिथे रेडनेस निर्माण होऊन इतरही डॅमेज होण्याची शक्यता असते. अशा प्रकारे तुम्ही जर नखांची योग्य काळजी घेतली तर त्याने तुमचा डॅमेज हा प्रिव्हेंट केला जाईल. तुम्हाला रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.